शिवगर्जना मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त नागरिकांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी व औषधी वाटप करून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराचा मोठ्या संख्येने नागरिकांनी याही वर्षी लाभ घेतला. शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीने देवांशी मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल दिवा, डॉक्टर रजनी सिंग तसेच त्यांचे सहकारी आलेल्या टीमचे तसेच चिदानंद ब्लड बँक डोंबिवली यांचे मंडळाच्या वतीने सन्मान करून आभार मानले.
कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी,
सुराज्य घडवण्यासाठी.